मला लगीन कराव पाहिजे, रेतीवाला नवरा पाहिजे. मला लगीन कराव पाहिजे, रेतीवाला नवरा पाहिजे.
मोहोळ तालुक्यात या गाण्याप्रमाणेच सध्या तरी वातावरण आहे. नदीकिनारी असलेल्या गावात वाळू माफियांची चलती आहे. मोहोळ तालुक्यातील नरखेड, देगाव, भोयरे, सावळेश्वर या व इतर गावात खुलेआम वाळू उपसा चालू आहे. याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष दिसून येते. मोहोळ तालुक्यातील गावागावातून सामान्य नागरिक हे नाव न सांगण्याच्या अटीवरून वाळू वाहतूक गाड्यांचे व्हिडिओ काढून पाठवत आहेत. हे व्हिडिओ स्थानिक तलाठी, मंडल अधिकारी यांना देखील पाठविले आहेत. तरी देखील दररोज रात्री सातला वाळू उपसा चालू होतो, तो सकाळी आठलाच बंद होतो. मोहोळचे तहसीलदार या माफियांवर कारवाई करणार का, असा प्रश्न सध्या मोहोळ तालुक्यातील नागरिक विचारत आहे.